करमाळा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार संजय शिंदे विजयी झाले होते. त्यांना 78,822 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार नारायण पाटील यांना 73,328 इतकी मते मिळाली होती. 53,295 मते घेत शिवसेना पक्षाच्या रश्मी बागुल तिसऱ्या क्रमांकावर होत्या. माढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे बबनराव शिंदे विजयी झाले होते. त्यांना 1,42,573 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार शिवसेनेचे संजय कोकाटे यांना 74,328 इतकी मते मिळाली होती. 3,000 मते घेत बसपाचे अशोक ताकतोडे तिसऱ्या क्रमांकावर होते. बार्शी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत विजयी झाले होते. त्यांना 95,482 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार दिलीप सोपल यांना 92,419 इतकी मते मिळाली होती. 19,119 मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे निरंजन भूमकर तिसऱ्या क्रमांकावर होते. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे यशवंत माने विजयी झाले होते. त्यांना 90,532 इतकी मते मिळाली होती. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार नागनाथ क्षीरसागर यांना 68,833 इतकी मते मिळाली होती. 23,649 मते घेत अपक्ष उमेदवार रमेश कदम तिसऱ्या क्रमांकावर होते. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे विजय देशमुख विजयी झाले होते. त्यांना 96,529 इतकी मते मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार आनंद चंदनशिवे यांना 23,461 इतकी मते मिळाली होती. 19,205 मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे मनोहर सपाटे तिसऱ्या क्रमांकावर होते. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या प्रणिती शिंदे विजयी झाल्या होत्या. त्यांना 51,440 इतकी मते मिळाली होती. तर MIMचे पराभूत उमेदवार फारुख शाब्दी यांना 38,721 इतकी मते मिळाली होती. 30,081 मते घेत अपक्ष उमेदवार महेश कोठे तिसऱ्या क्रमांकावर होते. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सचिन कल्याण शेट्टी विजयी झाले होते. त्यांना 1,19,437 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांना 82,668 इतकी मते मिळाली होती. 6,630 मते घेत वंचित आघाडीचे धर्मराज राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुभाष देशमुख विजयी झाले होते. त्यांना 87,223 इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार बाबा मिस्त्री यांना 57,976 इतकी मते मिळाली होती. 8,579 मते घेत वंचित आघाडीचे युवराज राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे भारत भालके विजयी झाले होते. त्यांना 89,787 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधाकर परिचारक यांना 76,426 इतकी मते मिळाली होती. 54,124 मते घेत अपक्ष उमेदवार समाधान अवताडे तिसऱ्या क्रमांकावर होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे शहाजी पाटील विजयी झाले होते. त्यांना 99,464 इतकी मते मिळाली होती. तर शेकापचे पराभूत उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख यांना 98,696 इतकी मते मिळाली होती. 4,486 मते घेत अपक्ष उमेदवार राजश्री नागणे तिसऱ्या क्रमांकावर होत्या. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते विजयी झाले होते. त्यांना 1,03,507 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार उत्तम जानकर यांना 1,00,917 इतकी मते मिळाली होती. 5,538 मते घेत वंचित आघाडीचे राज यशवंत कुमार तिसऱ्या क्रमांकावर होते.